जय स्वामी समर्थ मित्रांनो. मित्रांनो आज तुमच्याकरता आणखी एक मी धमाकेदार व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार की दहा मिनिटात आपल्याला सप्लाय कसं आयडेंटिफाय करायचं चार्टवरती, आणि त्याकरता आपण रॅली बेस ड्रॉप या स्ट्रक्चरचा वापर करणार आहे आणि ते कसं आयडेंटिफाय करायचं चार्टवरती ते आपण डिस्कस करणार डिटेलमध्ये. त्याची वर्किंग काय आहे, ते कशा पद्धतीने काम करतं चार्टवरती आणि कसं आयडेंटिफाय करायचं आणि कसं यूज करायचं ते डिटेलमध्ये डिस्कस करणार. डिटेलमध्ये डिस्कस करणार की फॉरेक्समध्ये हे कसं काम करतं, क्रिप्टोमध्ये कसं काम करतं, इंडेक्स म्हणजे ऑप्शनमध्ये कसं काम करतं, ते पण या व्हिडिओमध्ये डिस्कस आपण करता करूया. मित्रांनो समजून घ्या, कॉन्सेप्ट खूप महत्वाचा आहे, राईट. कोणीही तुम्हाला युट्यूबवर या पद्धतीने कॉन्सेप्टचं लॉजिक, राईट, आणि कशा पद्धतीने हे काम करतं कोणीही व्यवस्थितपणे लॉजिकली सांगणार नाही. तर व्हिडिओला व्यवस्थितपणे समजून घ्या. तुम्ही जर नवीन असणार तरी तुम्हाला समजणार, राईट, आणि तुम्ही जर माझे रेग्युलर व्ह्युअर्स असणार तरी तुम्हाला समजणार, ठीक आहे. तर चला चालू करूया. Drop Base Drop हे स्ट्रक्चर आहे ना, हे ड्रॉप बेस आहे, Drop Base Drop आहे. समजून घ्या, तीन कॅन्डलचं कॉम्बिनेशन आहे. जे नवीन व्ह्युअर्स आलेले आहे, नवीन व्ह्युअर्स व्हिडिओ बघत आहे, त्यांच्याकरता हे ड्रॉप आणि बेस काय असतात दोन मिनिटात समजवतो आणि नंतर आपण Drop Base Drop या स्ट्रक्चरकडे वळूया. सर ड्रॉप म्हणजे काय असते, आधी बेस बघूया. बेस म्हणजे काय असते की एक अशी कॅन्डल असते की ज्यामध्ये बॉडी ही छोटी असते आणि वीक मोठे असतात. मेजरिंग स्केल वगैरे यूज नाही करायचा, बघूनच आपल्याला ठरवायचं आहे. बॉडी छोटी असते आणि वीक मोठे असतात. बघा इथे पण बॉडी छोटी आहे आणि वीक मोठे आहे. सो हा हे काय झाली आपली एक drop candle, sorry base candle. Base candle मध्ये आपल्याला कलर मॅटर नाही करत, कुठला आपण कलर असू शकतो, राईट. Then next discuss करूया की ड्रॉप म्हणजे काय. ड्रॉप म्हणजे काय होते ना, ड्रॉप म्हणजे पडणं होतं, म्हणजे प्राइस पडते त्यामध्ये. सो ड्रॉप कॅन्डल कसं आयडेंटिफाय करायचं, ड्रॉप कॅन्डल ही रेड कॅन्डल असते आणि ज्यामध्ये वीक छोटी असते, सिंपल, बेस कॅन्डलच्या अपोजिट. पण ड्रॉप कॅन्डलचा कलर हा रेड कलर असतो. इतकं आपल्याला लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीने ड्रॉप आयडेंटिफाय करायचं. बॉडी मोठी हवा हवी, राईट, आणि वीक छोटे हवे, राईट, आणि कलर रेड रेड पाहिजे. आता वळूया आपल्या टॉपिककडे. Drop Base Drop हे स्ट्रक्चर आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे, राईट. सो पहिले मी काय बोललेलो आहे, ड्रॉप कॅन्डल, दुसरी काय पाहिजे मला बेस, आणि लास्टला मला काय पाहिजे आहे ड्रॉप. सो इथे तुम्ही बघू शकता ही पहिली कॅन्डल आहे, ड्रॉप आहे, राईट. का ड्रॉप आहे ही, कारण की यामध्ये बॉडी ही मोठी आहे, वीक छोटे आहे आणि ही बॉडी रेड कलरची आहे, त्यामुळे ही ड्रॉप कॅन्डल झालेली आहे. सो आपल्या Drop Base Drop मध्ये आपण ड्रॉप आयडेंटिफाय केलेला आहे. व्यवस्थित समजून घ्या, जर नवीन असणार तर थोडासा रिवाइज करून, म्हणजे एक वेळा रिपीट करून बघा, समजायला येईल. मित्रांनो त्या इंडिकेटर वगैरेवर काम करून काही फायदा नसतो, ऑप्शन चेन डाटावर काम करून काही फायदा नसतो. मी तुमच्याकरता एक सिंपल लँग्वेजमध्ये एक कॉन्सेप्ट घेऊन आलो, त्याला समजून घ्या नीटपणे. चार्टवर पण जम्प करूया, सगळं काही डिस्कस करूया.
ठीक आहे. सो नंतर दुसरी कॅन्डल कुठली पाहिजे? बेस. कॅन्डलच्या अरेंजमेंटमध्ये काय पाहिजे? बेस पाहिजे. तुम्ही बघू शकता इथे बेस आहे. बेस कसा आयडेंटिफाय करतो? ज्याची बॉडी ही छोटी असते आणि वीक हे मोठे असतात. सो आपण इथे बेस आयडेंटिफाय केला. लास्टची रिक्वायरमेंट काय आहे? ड्रॉप. सो इथे तुम्ही बघू शकता लास्टला ड्रॉप कॅन्डल आहे, म्हणजे बॉडी मोठी आहे आणि वीक हे छोटी आहे, राईट. वीक काय? अप्पर वीक आणि लोअर वीकचं सम केलं तर वीक छोटी. अशा पद्धतीने आपल्याला Drop Base Drop आयडेंटी हे स्ट्रक्चर आपण आयडेंटिफाय केलाय. अशा पद्धतीने हे आयडेंटिफाय करावं लागतं. सिम्पल आहे, राईट. एक्झाम्पल डिस्कस करूया, तुम्हाला कळणार. Drop Base Drop ला आपण कंटिन्युएशन स्ट्रक्चर म्हणतो, ट्रेंड सोबत यूज करतो आपण. Drop Base Drop ला कंटिन्युएशन स्ट्रक्चर का म्हणतो की प्राइस हे खाली पडतच असते, म्हणून त्याला आपण कंटिन्युएशन स्ट्रक्चर असं बोलतो. जर तुम्ही नवीन असणार, बेस आणि ड्रॉप तुम्ही पहिल्यांदा ऐकत असणार तर माझ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला I button मध्ये मिळणार किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळणार. डिटेलमध्ये व्हिडिओ बघून घ्या. आज टॉपिक ड्रॉप बेसवर ड्रॉपवर आहे, म्हणून आपण Drop Base Drop ला इथे डिस्कस करणार डिटेलमध्ये. म्हणून मी ड्रॉप आणि बेस काय आहे यावर जास्त वेळ दिलेला नाही आहे, राईट. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर विसरू नका चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला दाबायचं विसरायचं नाही. एक्झाम्पल, चला एक्झाम्पल बघूया. Drop Base Drop एक्झाम्पल बघितल्यानंतर चार्टवर जम्प करूया आणि कसं हे वर्क करतं, राईट, ते पण आपण डिस्कस करू. सो इथे बघा Drop Base Drop आयडेंटिफाय करायचा रिक्वायरमेंट काय समजून घ्या. ड्रॉप आधी, बेस मिडल मध्ये, बेसला आपण वॉर पण म्हणतो, युद्ध बायर्स आणि सेलर मधलं, आणि लास्टला ड्रॉप, अशी रिक्वायरमेंट आहे. सो इथे तुम्ही बघू शकता सुरुवातीची कॅन्डल ड्रॉप आहे, बॉडी मोठी, वीक छोटी आणि red colour. Last candle drop आहे, बॉडी मोठी, वीक छोटी आणि रेड कॅन्डल. सो दोन ड्रॉप तर आपल्याला सुरुवातीला आणि लास्टला मिळालं. आणि मध्ये काय आहे? दोन बेसेस आहे, राईट. बेसेस एक असू शकतं, दोन असू शकतं, तीन असू शकतं. ते काय आहे? War between the buyers and seller, किती पण असू शकता मध्ये. सो कधी पण तुम्हाला जर चार्टवर आयडेंटिफाय करायचं असेल तर आधी ड्रॉपला बघा आणि लास्टला ड्रॉपला बघा, मध्ये वॉर भेटणारच, राईट. कुठल्या कुठल्या स्ट्रक्चरमध्ये नाही मिळत, त्यामध्ये थोडंसं वॉर डिफरंट असतात, ते आपण नंतर कधीच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करू. तो अशा पद्धतीने आपण इथे एक्झाम्पल डिस्कस केलं की Drop Base Drop कसं आयडेंटिफाय करायचं. हे बघा, हे थोडंसं ना लॉजिकल समजायला हवं आपल्याला. आधीची कॅन्डल ड्रॉप, दुसरी कॅन्डल बेस, नंतर ही कॅन्डल क्लोज आणि next candle open, right. So अशा पद्धतीने आपल्याला इथे एक इनव्हिजिबल, याला आपण इनव्हिजिबल ड्रॉप म्हणतो. काय होत आहे? गॅप डाऊन ओपन देत आहे ना, त्यामुळे आपण याला इनव्हिजिबल ड्रॉप असे म्हणतो. सो अशा पद्धतीने इथे आपल्याला drop base invisible drop structure मिळालेला आहे.
राईट? सो आपला स्ट्रक्चर जे आपण शोधत आहे ते इथे फिनिश झालं. हा नेक्स्ट कॅन्डल ड्रॉप आहे, असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. बट आपल्याला इनविजिबल ड्रॉपने आपल्याला जे स्ट्रक्चर हवं होतं Drop Base Drop ते मिळालेलं आहे. आता मी काय इनविजिबल कॅन्डल इथे डिस्कस करत आहे, कारण की चार्टवर जे गॅप्स असतात ते हायली रिवॉर्डेबल असतात, राईट? आणि ते आपल्याला कसे यूज करायचे तर या स्ट्रक्चरच्या माध्यमातून यूज करायचे असतात. चला चार्टवर जम्प करूया, आधी चार्टवर शोधूया हे कशा पद्धतीने कसे शोधायचे आणि नंतर आपण त्याची वर्किंग पण डिटेलमध्ये डिस्कस करूया. बघू शकता तुम्ही एक्स गोल्ड आहे इथे, गोल्डवर आधी डिस्कस करणार, नंतर मी क्रिप्टोवर डिस्कस करायला जम्प करणार आणि नंतर मी निफ्टीवर जम्प करणार. आता म्हणतं काय शिकलो आपण ते लक्षात घ्या. आता म्हणतं हे शिकलो की Drop Base Drop आधी कसं आयडेंटिफाय करायचं, वर्किंग तर आज समोर आपण आज शिकणारच. सो Drop Base Drop मध्ये पहिली कॅन्डल ड्रॉप बघा इथे मी आयडेंटिफाय केलेली आहे, दुसरी कॅन्डल बेस आणि तिसरी कॅन्डल ड्रॉप. अशा पद्धतीने मी Drop Base Drop identify केलेला आहे. सिम्पल, माझं रिक्वायरमेंट आहे Drop Base Drop identify करायचं आणि मी Drop Base Drop identify केलेला आहे. नेक्स्ट इथेरियम मध्ये जाऊया. इथे बघा ड्रॉप, बेस आणि ड्रॉप अशा पद्धतीने किती पण वॉर असू शकतं, असं नाही की एकच बेस असणार. इथे पण तुम्ही बघू शकता ड्रॉप, बेस, बेस आणि ड्रॉप अशा पद्धतीने दोन पण बेसेस असू शकतात, तीन पण बेसेस असू शकतात. सो अशा पद्धतीने आपल्याला हे आयडेंटिफाय करायचं आहे. आता आपलं आयडेंटिफाय करणं आपण शिकून शिकलेलो, राईट? सो आता याचं वर्किंग काय आहे ते लक्षात घेऊया की Drop Base Drop कशा पद्धतीने काम करतात, आपल्याला कशा पद्धतीने यूज करायचं आहे. सो तुमच्या समोर मी आणखी एक Drop Base Drop हे स्ट्रक्चर ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता Drop Base Drop, right? आता वर्किंग काय म्हणते ते समजून घ्या. बघा मित्रांनो, मी ब्रेकआउट ट्रेडर नाही आहे, मी इंडिकेटर ट्रेडर नाही आहे, माझा कॉन्सेप्ट हा रिटेस्ट आहे, रिट्रासमेंट आहे, पुलबॅक आहे. Drop Base Drop काय आहे, मी काय सांगितलं की दहा मिनिटात आपल्याला कसं शोधायचं की सप्लाय चार्टवर कसं आयडेंटिफाय करायचं आहे. सो आपण आज सप्लाय आयडेंटिफाय करणं शिकत आहे. सप्लाय आयडेंटिफाय करण्यामध्ये Drop Base Drop या स्ट्रक्चरचा यूज होतो, right? So drop base drop structure मी इथे तुमच्या समोर ठेवलं, आयडेंटिफाय केलं, राईट? वर्किंग काय म्हणते, ज्या वेळेस पण आता एक वेळेस प्राइस पडली, हिस्ट्री क्रिएट झाली चार्टवरती, आपण पुलबॅक ट्रेडर आहे, रिटेस्ट ट्रेडर आहे, रिट्रासमेंट ट्रेडर आहे. सो ही हिस्ट्री क्रिएट झाल्यानंतर राईट आपण काय करणार की या वॉरमध्ये काय म्हणतो मेकॅनिझम की या वॉरमध्ये आणखी ज्या वेळेस प्राइस रिटर्न करणार, परत येणार, त्यावेळेस आणखी इथनं पडणार. काय रिझन आहे? हे सप्लाय स्ट्रक्चर आहे, right? So of course supply structure मध्ये आपल्याला सप्लाय ट्रेड मिळणार, सेलिंग ट्रेड मिळणार. सो आपण काय केलं, ॲझ्युम करणार की यामध्ये प्राइस येणार, त्यावेळेस आणखी अशा पद्धतीने पडणार. सो असे हे काम करतं. वॉरमध्ये पुन्हा प्राइस रिटर्न आली की त्यामध्ये आणखी सप्लाय, सप्लाय स्ट्रक्चर आहे म्हणून सप्लाय येतं, डिमांड स्ट्रक्चर असलं तर डिमांड येतं. That's it, simple, right? अशा पद्धतीने हे आपल्याला समजायचं आहे. आता वर्किंग झालेलं आहे तर आपण चार्टवर जम्प करूया आणि बघूया हे कशा पद्धतीने काम केलेले आहे, राईट? तुम्ही असं नको समजू की मी इथे बस दाखवत आहे, मी माझ्या टेलिग्राम चॅनलमध्ये मार्केट ओपन होण्याच्या आधीच हे सगळ्या शेअर शेअर करतो. ठीक आहे, चला आपण आधी निफ्टीवर डिस्कस करूया. तुम्ही बघू शकता इथे Drop Base Drop एक स्वीट कॅन्डलने क्रिएट झालेला आहे. हे तुम्ही बघू शकता ड्रॉप बेस आणि ड्रॉप अशा पद्धतीने सप्लाय स्ट्रक्चर आहे, राईट. काय म्हणतं मेकॅनिझम की ज्यावेळेस पण प्राइस राईट या बेस एरियामध्ये रिटर्न येणार ती खाली पडणार. तुम्ही इथे बघू शकता की रिटर्न आली प्राइस आणि खाली इथनं गेलेली आहे, म्हणजे आपल्याला सप्लाय आयडेंटिफाय केलाय. बघा या एरियामध्ये कशी प्राइस आली आणि खाली गेली आहे, हे अशा पद्धतीने. आणि एकच वेळा नाही मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती स्ट्रॉंग स्ट्रक्चर आहे हे. स्पेशली हा झोन, स्पेशली हा झोन माझ्या स्टुडंटना समजत असेल की हा झोन कसा मी आयडेंटिफाय केला आणि का स्ट्रॉंग म्हणत आहे. त्यांना माहित आहे की मी इथे स्ट्रॅटेजी अप्लाय केलेली आहे, फर्स्ट स्ट्रॅटेजी, राईट. सो इथे रिटर्न आला, खाली गेला, बघा तीन वेळा, तीन ते चार वेळा ऑलमोस्ट त्या एरियामध्ये आला, म्हणजे किती स्ट्रॉंग सप्लाय होता तिथे, राईट. इथे एक वेळा तुम्ही ऑप्शन मध्ये ट्रेड घेऊ शकता, इथे एक वेळा ऑप्शन मध्ये ट्रेड घेऊ शकता, इथे एक वेळा ऑप्शन मध्ये ट्रेड घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही इथे पण ट्रेड घेऊ शकता जर तुम्हाला कॉन्सेप्ट व्यवस्थित माहीत असेल तर. सो अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर काम करतं. हे तर आपण निफ्टी फ्युचरमध्ये डिस्कस केलं, जे तुम्ही ऑप्शन मध्ये युज करू शकता. इथेरियम मध्ये जाऊया, जो की एक क्रिप्टो आहे. बघा इथे Drop Base Drop आयडेंटिफाय केलेला आहे, राईट. आपला कॉन्सेप्ट काय म्हणतो की ज्या वेळेस पण प्राइस या एरिया बेस एरिया देणार इथनं पडणार, कारण की Drop Base Drop हे सप्लाय स्ट्रक्चर आहे, राईट. सो अशा पद्धतीने चला तर बघूया इथनं काय झालेलं आहे, राईट. एक मिनिट, तुम्ही बघू शकता मी Supply Zone एक्सटेंड केलेला आहे आणि परफेक्टली तुम्ही बघा स्टॉप लॉस एकदम छोटा आहे, परफेक्टली त्या झोनमध्ये आलेला आणि रिवॉर्ड इमॅजिन नाही करू शकत तुम्ही, इतका मोठा रिवॉर्ड इथे मिळाला आहे. Almost one is to fifteen ट्वेंटीचा reward मिळाला. बघा प्राइस कुठे पडलेली आहे, राईट. इथेरियम कुठे पडलेला आहे. अशा पद्धतीने हायली रिवॉर्डेबल ट्रेड मिळतात मित्रांनो. इंडिकेटरच्या मागे पळून फायदा नाही आहे, ते तुम फक्त चार्टवर डिस्टर्बन्स करतं, चार्ट घाणेरडं करतं. सगळ्यात कोअर कॉन्सेप्ट आहे प्राइस ऍक्शन आणि त्यामध्ये institutional concept, right. Institutional concept काय आहे समजण्याकरता माझी वॉचलिस्ट आहे. इन्स्टिट्यूशन कशा पद्धतीने, म्हणजे इन्स्टिट्यूशन म्हणजे ऑपरेटर कशा पद्धतीने काम करतात तुम्ही जाऊन समजू शकता, राईट. चला तर आता मी गोल्डवर आलेलो आहे. गोल्डमध्ये पण आपण Drop Base Drop आयडेंटिफाय केला. आपला कॉन्सेप्ट काय म्हणतो की बेसमध्ये ज्यावेळेस पण प्राइस रिटर्न येणार त्यावेळेस आणखी पडणार. का पडणार? कारण की सप्लाय स्ट्रक्चर आहे. सिम्पल लॉजिक काय आहे, सप्लाय स्ट्रक्चर आहे. बघा प्राइस आली आणि तिथनं खाली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता मी एक्सटेंड करतो, बघा वॉर एरियात प्राइस आली इथे, राईट. इथे टच केलं, तुमचं एक्झिक्युशन झालं आणि तुम्ही बघू शकता रिवॉर्ड बघा मित्रांनो, फक्त तुम्हाला एक चांगलं स्ट्रक्चर, राईट, तुम्ही बघू शकता इथे चांगलं स्ट्रक्चर कशा पद्धतीने आयडेंटिफाय केलेलं आहे, राईट. आणि बघा कशा पद्धतीने प्राइस इथनं, राईट, इथनं इथपर्यंत पडलेली आहे. ठीक आहे, वरच्या झोनकडे लक्ष नका देऊ, कारण की तो आम्ही <clears throat> क्लासेसच्या वेळेस हा आयडेंटिफाय केलेला आम्ही स्टुडंटनी सगळ्यांनी. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने हा खाली आलेला आहे. सो आपला कॉन्सेप्ट मित्रांनो सगळीकडे काम करतो, असं नाहीये की तुम्हाला ऑप्शनमध्ये किंवा कुठल्या कॅशमध्येच काम करणार नाही, सगळीकडे. फॉरेक्स, तुम्ही जर फॉरेक्समध्ये काम करता तिथे पण काम करतो, तुम्ही जर बिटकॉईनमध्ये काम करायचं असेल तिथे पण काम करतो, सगळीकडे. फक्त तुम्हाला समजायचं चांगलं काय आणि वाईट काय, राईट. हा हा एक छोटासा बेसिक कॉन्सेप्ट आहे मी जे तुमच्याकरता घेऊन आलेलो आहे, पण समजण्याचा प्रयत्न करा. बेसिक कॉन्सेप्ट असला तरी पण या यापासूनच आपण प्राइस ऍक्शन कडे समोर जातो. तुमचे काही पण प्रश्न असणार तर तुम्ही कॉमेंट सेक्शन मध्ये लिहा, मी ट्राय करेन त्याचा ऍड्रेस करण्याकरता. तुमचं काही सजेशन असणार मला व्हिडिओ बनवण्याकरता टॉपिकवर, तर त्या व्हिडिओमध्ये लिहा. तुम्ही जर नवीन असणार तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायचं विसरू नका. बेल आयकॉन दाबा की ताकी तुम्हाला माझे नोटिफिकेशन व्हिडिओ अपलोड झाल्याबरोबर येणार. आणि तुमच्या फ्रेंड्स अँड मॅक्झिमम लोकांबरोबर शेअर करा, आपली मराठी फॅमिली वाढलीच पाहिजे. ठीक आहे. पुष्कळ असे ट्रेडर आहे जे प्रॉफिटमध्ये नाही आहे, पुष्कळ मोजके ट्रेडर प्रॉफिटमध्ये आहे, समजायचा प्रयत्न करा. ठीक आहे, आशा करतो व्हिडिओ आवडलेला असेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Right, thank you for watching.